Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 22 फेब्रुवारी 2024 गुरुपुष्यामृत योग. आज आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आज काही आपल्याला खास सेवा करायच्या आहेत, त्या मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आज मी आत्ता या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन अशी माहिती सांगणार आहे, ती म्हणजे आपल्याला आपले स्वप्नातील घरे असावे असे प्रत्येकाला वाटते. प्रत्येकाची इच्छा असते नवीन स्वतःचे असे घर आपले असावे, त्यामध्ये छान असे फर्निचर असावे. अशा प्रकारच्या अनेक कल्पना ह्या आपल्या मनात नेहमीच असतात. या पूर्ण करण्यासाठी सतत आपण प्रयत्न करत असतो. या आपल्या प्रयत्नांना लवकरात लवकर यश मिळण्यासाठी आपल्याला काही असे प्रयत्न करावे लागतात. आपल्याकडे पैसा असतो, कधी कधी असं होतं की आपल्याकडे पैसे भरपूर असतात, पण योग आहे हा येत नाही. आणि हा योग आहे हा साधून येण्यासाठी आपल्याला काही अशा विशेष अशा खास सेवा करायच्या आहेत. त्या सेवा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या संदर्भात सर्व काही माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत ह्याही मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर. चला आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा काहींना माहिती नसेल, देवांचे वास्तुतज्ञ म्हणजेच आपल्या भाषेत बोलायचं झालं तर इंजिनियर, देवांचे इंजिनियर हे विश्वकर्मा आहेत. यांनी ब्रह्मदेवांच्या आज्ञेवरून या सृष्टीची, पृथ्वीची तसेच पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीची, देवांचे शस्त्र अस्त्र, महल देवांचे यांची निर्मिती केलेली आहे. आपल्या स्वतःचे घर लवकरात लवकर होण्यासाठी आपल्याला विश्वकर्मांची सेवा करणे गरजेचे आहे. घरात वास्तुदोष असेल, आपले एखादे घर विकण्यासंदर्भात आपल्याला अडचणी निर्माण होत असतील, व्यवसाय एखाद्याला निर्माण करायचा आहे त्यासाठी काही अडचणी येत असतील किंवा तुमचा व्यवसाय असेल त्यामध्येही काही अडचणी येत असतील, अशा बऱ्याच प्रकारच्या आपल्या अडचणी ह्या असू शकतात आपल्या जीवनामध्ये. तर आपण या विश्वकर्मा जयंतीपासून म्हणजेच आज 22 फेब्रुवारी 2024 या दिवसापासून त्यांची सेवा करण्यास सुरुवात करायची आहे. ब्रह्मदेवांचे पुत्र धर्म, धर्मांचे पुत्र वास्तुदेव, अंगिरसी, वास्तुदेव आणि अंगिरसी यांचे पुत्र हे विश्वकर्मा आहेत.
विश्वकर्मांनी ब्रह्मदेवांच्या आज्ञेवरून सृष्टीची निर्मिती केली. तसेच हस्तिनापूर, द्वारकानगरी, रावणाची लंका यांचीही निर्मिती विश्वकर्मांनीच केलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येते की त्यांची महती किती आहे. म्हणून लोहार, सुतार हे अशा प्रकारचे कारागीर आहेत, हेही विश्वकर्मांची सेवा करत असतात. म्हणूनच आपण विश्वकर्मांची ही सेवा का करू नये, कारण आपलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच आपण विश्वकर्मांची सेवाही करायला हवी आहे. म्हणजे आपले स्वतःचे घर होण्यासाठी त्यांची सेवा नक्कीच करायला हवी. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण कोणती सेवा त्यांची करू शकतो, यासाठी अशा प्रकारे कोणती सेवा करावी लागेल आपल्याला ते आपण पाहूया. तर एक स्वच्छ अशी जागा करून घ्यायची आहे आपल्या देवघराशेजारी. त्या जागेवरती एक आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि यावरती आपल्याला विष्णूंचा आणि लक्ष्मीमातेचा फोटो आपल्याकडे असेल तर तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विश्वकर्मांचा जर फोटो जर असेल आपल्याकडं तर तोही आपण ठेवायचा आहे. तसेच पाटावरती आपण हे सर्व फोटो ठेवून झाल्यानंतर आपण आता पूजेस सुरुवात करायची आहे. प्रथम आपण कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर गणपती बाप्पांना आव्हान करतो, म्हणजेच त्यांची आपण स्थापना करतो. गणपती बाप्पांची स्थापना आहे ती प्रथम आपण करून घ्यायची आहे. यानंतर आपण विष्णुदेव आणि लक्ष्मी माता यांच्या फोटोंची पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे. आणि यानंतर जर तुमच्याकडे विश्वकर्मांचा फोटो असेल तर तो ठेवा, नाहीतर त्यांच्या स्वरूपात आपल्याला एक सुपारी आहे ते जरी फोटो असेल तरीही विश्वकर्मांच्या स्वरूपात एक आपल्याला सुपारी आहे ती घ्यायची आहे. आणि या सुपारीला आपण प्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने अभिषेक हा घालायचा आहे. आणि अभिषेक घालून झाल्यानंतर त्यांची त्या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती सुपारीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यांची पंचोपचारे पूजा आहे ही आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला कोणती सेवा करायची आहे ते आपण पाहूया. यासाठी आपण प्रथम संकल्प करायचा आहे, कारण आपल्याला आपली इच्छापूर्ती करण्यासाठी आपल्याला प्रथम संकल्प हा करावा लागतो. यासाठी आपण उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि विश्वकर्मांचे स्मरण आहे ते आपल्याला करायचं आहे आणि आपली इच्छा आहे ते आपल्याला बोलायची आहे. व्यवसाय निर्मिती संदर्भात, घराची निर्मिती, घरातील वास्तुदोष, प्रगती व्यवसाय, त्यानंतर अशा आपल्या कोणत्याही प्रकारच्या इच्छा असतील त्या आपण आपल्या बोलायच्या आहेत आणि विश्वकर्मांना प्रार्थना करायची आहे. आणि ते जे पाणी आहे ते आपण नंतर खाली तामणात आहेत ते सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण संकल्प करायचा आहे. ही जी पूजा आहे ही स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात. आणि ही जी पूजा आहे ही आपल्याला पुढे 6 महिने अशीच करायची आहे. आता 6 महिने आपल्याला कोणती सेवा करायची आहे? आपल्याला विश्वकर्मा चालीसा हे 11 वेळा पठण करायचं आहे, पण हे आपल्याला फक्त पहिल्याच दिवशी 11 वेळा करायचं आहे. विश्वकर्मा चालीसा हे पुस्तक तुम्हाला कुठेही आपली देवाची जी माहितीची जी म्हणजे देवाची जी पुस्तक मिळतात तिथे तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता किंवा यूट्यूबवरती तुम्ही पाहून बोलू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्यानंतर आपल्याला दुसरी कोणती सेवा करायची आहे की विश्वकर्मा चालीसा 11 वेळा, त्यानंतर विश्वकर्मांचा जो मंत्र आहे तो म्हणजे ओम नमो विश्वकर्मने नमः, ओम नमो विश्वकर्मणे नमः याचं एक माळ जप करायचं आहे. त्यानंतर विष्णूंचा मंत्र, विष्णूंचा जो गायत्री ही विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याचंही आपल्याला एक माळ, स्वामींची एक माळ आपल्याला जप करायची आहे. ही आपल्याला पहिल्या दिवशी सेवा करायची आहे. पुन्हा एकदा सांगते, विश्वकर्मा चालीसा 11 वेळा, त्यानंतर विष्णूंचा मंत्र एक माळ, विश्वकर्मांचा मंत्र एक माळ आणि स्वामींचा मंत्र एक माळ. ही सेवा फक्त पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवसापासून आपण एकदा जरी विश्वकर्मा चालीसा म्हटली तरी चालेल, पण एकदा म्हणायचीच आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बोलू शकता, पण एकदा तरी कमीत कमी बोलायचे आहे. आणि हे जे मंत्र आहेत हे तुम्ही 11 11 वेळा जरी म्हटले तरी चालतील, विष्णूंचा, विश्वकर्मांचा आणि स्वामींचा, तुमच्या इच्छेनुसार, पण 11 वेळा तरी बोलायचेच आहेत. ही सेवा आपल्याला पुढे कंटिन्यू 6 महिनं करायची आहे. तर आता तुम्ही म्हणसाल ही जी पूजा मांडलेली आहे आपण अशीच 6 महिने ठेवायची का? तर नाही, ही आपल्याला दुसऱ्या दिवशीचं विसर्जन करायचे आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीच उचलायची आहे. आणि त्यामध्ये जी आपण विश्वकर्मांची जी सुपारी मांडलेली होती तेवढी मात्र उचलायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि त्या सुपारीचीही आपल्याला रोज आपल्या देवांसोबत पूजा करायची आहे. जोपर्यंत आपली जी विश्वकर्मांची 6 महिन्याची जी सेवा चालू आहे तोपर्यंत आपण तिची पूजाही करायची आहे 6 महिने. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा जर पुरुष जर करत असतील तर 6 महिने काही प्रॉब्लेम नाही, पण जर महिला जर करत असतील तर मासिक धर्माचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून आपण जोपर्यंत मासिक धर्माचा कालावधी आहे तोपर्यंत आपण ही सेवा करायची नाही, तेवढ्या दिवसात ती बंद करायची आणि पुन्हा चालू करायची. अशा प्रकारे आपण ही सेवा करायची आहे.
आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा करून पहा, तुमची इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होईल. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.